तर आता मी या ताईकडनं ना इथं माकली घेतली आणि हा वाटा तुम्ही बघताय, हा शंभरचा वाटा आहे ना ताई माकलीचा? हा, हा शंभरचा वाटा घेतला आणि तिच्याकडे मी साफ पण करून घेणार आहे. आणि घरी जाऊन मी या माकलीपासून आहे ना मस्त अशी एक रेसिपी पण बनवणार आहे. तर आता मी माकली साफ कशी करते तुम्ही बघून घ्या.
मी खाल्ले नाही वाटतं ही मच्छी.
खाल्ले आठवत नाही तुम.
कधी मच्छी लेने आता हम लोग, ही के लिए आते.
हाँ, मच्छी लेने के लिए यहीं पे आते हैं हम लोग. मच्छी यहीं पे फ्रेश मिलता है ना कभी कभी, मतलब तो लेके जाते हैं यहीं से.
अच्छा, बेबी कहाँ पे? घर पे?
घर पे.
सासू माँ के
हाँ.
हाँ, सासू माँ के पास. आप यहीं पे रहते हो?
हाँ, मैं इधर ही रहती हूँ.
ठीक है, कमेंट कर देना.
ओके, चलो.
<laughs> मालूम पड़ेगा हमको कौन देख रहा.
बाय. हा काय सुगंध आले माकलीचा, एक नंबर. आणि गाईज तुम्हाला सांगते ना, ही परफेक्ट वीस मिनिटामध्ये झाले माकली आपली, मस्त झाले एकदम.
मग
हवाचं त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही गरम पाणी पण ऍड करू शकता, पण जबरदस्त होते आणि मस्त झाले, शिजले पण.
शिम्यासारखी लागते काही.
हे बाई तुझं आहे आणि हे आजीचं खाऊ आहे, धर.
अरे ओ, अरे वा वा गोला.
चला
नाही घे, हे तुझं हा? हे तू खायची. हा,
हा,
बसो इथं, बसो इथं वरती
हे तू खायची हा?
बचो बचो बचो.
बशी.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
आ <laughs> लागलं.
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला काय भेटणार तुम्हाला हे सांगते मी, कारण की आज आपण आलो उरण फिश मार्केटला, म्हणजेच पनवेल फिश मार्केटला.
मच्छी घ्यायला आले ना तू? तू मच्छी आली ना?
येस, तर आता आपण आप- तर आता
तिला मच्छी जाम आवडते माहिती तुम्हाला?
काय काय पण बोलत बसू यार, म्हणून मला आवडत.
हा मग नाही बोलत, बोल नाही बोलत, बोल ना आता. अगं बोल बोल.
तर गाईज चला आपण जाऊया आता फिश मार्केटमध्ये आणि बघूया तिथं कोणती कोणती मच्छी आलेली आहे आणि त्याचा रेट काय आहे तो आणि घेऊन येऊया. तर चला जाऊया फिश मार्केटमध्ये. आज मार्केट खूप कमी लागलेलं आहे, पण आपण त्याच्यामध्ये बघून घेऊ की कोणती कोणती फिश भेटते कमी मार्केटमध्ये, कुठली फिश आणि प्राइस काय आहे.
ड्रेस मध्ये छान दिसते का तू खरंच?
हा
कुठली घेशील का?
काय माहिती
अरे खेकडे खेकडे
काय, चल जाऊन बघूया काय काय आहे. नॉर्मल मच्छी आहे जी, काय अशी वेगळी काही दिसत नाही आहे. आणि सुरमई पापलेट
जाऊ मावरा ऐकला नाही मी.
कोलंबी कोलंबी पण घेणार नाहीये ही.
कुठली घेते?
तर बघू आपण.
खेकडे बघ कुठले काय खेकडे नाही
तर आता मी या ताईकडनं ना इथं माकली घेतली आणि हा वाटा तुम्ही बघताय, हा शंभरचा वाटा आहे ना ताई माकलीचा? हा, हा शंभरचा वाटा घेतला आणि तिच्याकडे मी साफ पण करून घेणार आहे. आणि घरी जाऊन मी या माकलीपासून आहे ना मस्त अशी एक रेसिपी पण बनवणार आहे. तर आता मी माकली साफ कशी करते तुम्ही बघून घ्या.
मी खाल्ले नाही वाटतं ही मच्छी.
खाल्ले आठवत नाही तुम्हाला कधीच, खाता तरी तुम्हाला आठवत कमी नाही खाल्ले, माझ्या घरी तर किती वेळा खाल्ले येऊन.
कधी? मग लय म्हणजे कमी आणली असशील ना तू ही मच्छी?
हो, तुम्ही मच्छी मच्छी तुम्ही मच्छी नाही खात ना म्हणून तुम्हाला काय माहिती नाही. व्हेजिटेरियन म्हणून राहायचं नाही, नॉन व्हेजिटेरियन राहायचं.
हा का? तू नॉनव्हेज खाऊन एवढं ग्लो वाढते वाटतं.
हो, आणि मच्छी खाल्ले तर चेहऱ्यावरती ग्लो जाम भारी येतो, जाम भारी येतो.
हा का? मग मला देत जा ना रोज मच्छी.
म्हणून मी खाते, म्हणून मी खाते. तुम्ही पण खात जा, खरं सांगते, जाम भारी ग्लो येतो.
दुसरी मच्छी घ्यायची कुठली?
नाही नाही नाही, इथून नाही, दुसरीकडे अजून बघू ना आपण.
तो कापतात तोपर्यंत आपण रियांशीला विचारू. रियांशी, तू पहिली मच्छी कधी खाल्ली होती?
पाच वर्षाची असताना.
हा का? काटा अडकला कधी आयुष्यात तुझ्या?
आयुष्यात एकदा पण माझ्या घशात काटा नाही अडकला, एकदा सुद्धा नाही अडकला.
खरं का?
खरं सांगते मी.
त्याशी माझा कसा काटा अडकलेला?
तू खात ना म्हणून तुझ्या अटकला होता. तर बघितलं ना काही शंभर रुपयाला किती भारी दिलेत त्यांनी आपल्याला.
सो काय, आम्ही पनवेल मच्छी मार्केटमध्ये आलो ना.
हो.
रियांशीचा फेवरेट मच्छी मार्केट आहे.
येस.
हाँ, नहीं, मैं आर फोर में. आप कहाँ पे रहते हो?
मैं उलवा.
अच्छा, उलवा से इधर दूर आए हो शॉपिंग करने?
हाँ, मच्छी लेने आता है हम लोग, इसीलिए आते हैं.
हाँ, मच्छी लेने के लिए यहीं पे आते हैं हम लोग. मच्छी यहीं पे फ्रेश मिलता है ना कभी कभी, मतलब तो लेके जाते हैं यहीं से.
अच्छा, बेबी कहाँ पे? घर पे?
घर पे.
म- सासू माँ के पास?
हाँ,
हाँ, सासू माँ के पास. आप यहीं पे रहते हो?
हाँ, मैं इधर ही रहती हूँ.
ठीक है, कमेंट कर देना.
ओके, चलो.
<laughs> मालूम पड़ेगा हमको कौन देख रहा है.
बाय. मांदेली घेतली मी आता, कारण मी माकली घेऊन गेली ना, तर बोललो काहीतरी पप्पाला लागतं
आली आली.
डबल करना पिशवी गाडी पण
ना. हम्म, पप्पाला लागतं ना फ्रायला काय.
अजून पिशवी कर ना.
हं.
तू साफ करून नाही घेतल्या
काय दोन मिनिटं होईल पटापट.
परत पप्पा टाइमपास कर.
ए साफ करते का?
तिच्याकडून घेतली असेल ना मग.
जाऊ दे चल आता सोड.
मॅडम इराणीची आहे लागते का इराणी सारखी?
चहा नक्की ना? अजून पिले पण नाही मी, म्हणून बोलते. बाबूला काय घेतला?
तू इराणचीच वाटते.
बाबूला काय घेतला?
चिकन विंग्स घेतले तिला.
आणि मम्मी पप्पांसाठी?
हा पिझ्झा.
मम्मी पप्पांसाठी घेतला नक्की? तू इथं बोलतो नंतर घेतलं माहिती ना? घेतला ना?
अगं घेतला ना पिझ्झा, गाडीत ठेवला.
घेत. अच्छा ठीक आहे. चला, आज सासू सासऱ्यांसाठी घेतला पिझ्झा आणि माझ्या बाबूसाठी घेतलं तर विंग्स. ती खाणार नाही पण तिच्या दातामध्ये अशी चावेल जोरात जोरात.
आणि माझी इराणी बायकोसाठी घेतलंय इराणीचे.
तुला किती बायको करतो बे इराणी.
अगं तू दिसते तशीच.
तू हा मला सोडू नको बोलायचं. बघू इराणी चाय आहे का नक्की? का स्कॅम झाला माझ्यासोबत.
ती ना गपचूप इराणला जायला लागेल मला इराणीच्या.
तू पी ना थोडी, बघ समजेल तुला.
ठीक आहे, आपल्यासारखीच असेल चाय.
आपल्यापेक्षा पण
हा का? बारा रुपयाची.
टाईट आहे फिश. इराणी चाय बाराला नाहीच भेटणार. हे बाई तुझं आहे आणि हे आजीचं खाऊ आहे, धर.
अरे अरे वा वा गोला.
चला
हे घे, हे तुझं हा? हे तू खायची हा, हे तू खायची
हा,
बसो इथं, बसो इथं वरती
हा?
बचो बचो बचो.
बशी.
डायपर आणला?
आणि तिथं खाऊ, तिथं खाऊ ना माझं खाऊ.
डायपर उन्हाला उद्या जाईल,
आम्ही असं गेलो ना,
परत नेरूळला जायला लागतं ना उलट.
उरणला गेलो, उरणवरून मग उलव्यात गेलो.
कुणाला काय आणलं?
मच्छी खा तू.
मच्छी?
हा हा
हट. काय पण काय बोलतो.
काय
कुठं मच्छी आणायला गेला होता?
उरणला?
अरे उरण मध्ये उलवा आहे इथे.
कुठं मच्छी?
प- हा पप्पाला माहिती आहे कुठं.
अरे उरण आम्ही आणतो मच्छी तिकडे. वाव
हे काय आहे बाई?
घे बाबू पकड,
मच्छी?
घे. हे घे, पकडा.
अं.
हा घे छोटू विंग्स.
ए रे, यांची काय ते
चिकन खा तू, खाऊन दाखव ना तिला.
ए बिट्टू हे बघ,
अरे आई काय खाते बघ आजी मम्मी. ओ वाव, बघ ना
लॉलीपॉप खाते.
कसं आहे.
हा हा.
हे बघ, हा घे, हा घे सर, घे पकड.
खा मस्त मस्त खाऊन घ्या.
वाव, आजी तू का आजी काय खाते?
क्रंची वगैरे लावतात तसं आहे का तो?
विंग्स आहेत ते, पण ते आता नरम झाले ना, येता येता येता
अरे वा वा,
ये काय काय ये, चल ये.
घ्या तुम्ही खा. आजी काय खाते? हो आजी पिझ्झा खाते, होममेड पिझ्झा खाते.
पिझ्झा.
होममेड आणलं.
चालेल ये.
थोडी टेस्ट
बघ खाय का चांगला
थंड झाला तो,
हम्म.
काय काय टेस्ट
थंडच आहे ना पण.
हम्म, खतम.
काय रीतीला मजा येते बघ खायला.
हॅलो गाईस, तर चला आता आपण बनवते माकली. तर तुम्हाला दाखवते माकलीची रेसिपी. याच्या आधी पण तुम्ही माकली बघितली होती आपल्या चॅनलवरती, तो आपला रस्सा होता माकलीचा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे सुकी माकली कशी बनवायची. ठीक आहे, ही माकली आहे जी आपण उरण फिश मार्केटमधून आणली होती, एकदम फ्रेश आहे आणि फक्त शंभर रुपयाची आणली ही आपण, खूप फ्रेश आहे जास्त. तर आता मी तुम्हाला दाखवते ही कशी बनवायची. यासाठी एकदम सिम्पल आणि झटपट असं साहित्य म्हणून तुम्हाला सांगते. तर सगळ्यात अगोदर मी ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, कारण आपल्याला सुकी बनवायची आहे माकली. ठीक आहे, तर त्यासाठी आपला स्पेशल हा मसाला आणि हा आपला वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण कंपल्सरी टाका, कारण आपल्याला सुकी माकली बनवायची आहे. त्यानंतर इथे चिंचेचं पाणी घ्यायचं आहे आणि कढीपत्ता आणि कांदा. तर हे सगळं आहे याचं सुक्या माकलीचं साहित्य. आता आपण बनवूया याची रेसिपी. चला या. तर आपण तेल गरम केलं आहे, तर तेलामध्ये टाकतोय कढीपत्ता आणि काय करायचं, जास्त कांदा घेतला आपण, ठीक आहे, कारण आपण सुकी बनवतोय म्हणून कांदा टाकून द्यायचा.
वाव,
हा, त्यानंतरला मस्तपैकी कांदा ब्राऊनच करायचा कांदा, ठीक आहे. कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे, असंच नाही ठेवायचं. तर आपण हा कलर चेंज करून घेतो.
त्याच्यात प्रोटीन जास्त असतं ना?
हो, प्रोटीन जास्त असतं याच्यामध्ये आणि खरंच खूप चांगले. जेव्हा तुम्ही कधीतरी जेव्हा माकली आणता ना, तेव्हा तुम्ही ती मिक्सरला अशी बारीक करून बघा, त्याच्यामधून ना व्हाईट एक प्रोटीन, एक लॅक्टोज बाहेर पडतं, तर ते खूप हेल्दी असतं. नक्की करून बघा तसं. मध्येच आहे ना इथं माकली टाकून घेऊया. ओके, जरा वेगळी पद्धत आहे, पण नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आणि काहीच हा वाटेल
जे नॉनव्हेज खातात त्यांना काय वाटणार, जे व्हेजिटेरियन असतात त्यांना कसं तरी वाटेल. तर व्हेजिटेरियन वाल्यांनी नाही बघितलं तरी चालेल ब्लॉग हा,
नाही नाही बघा. आणि तुमच्या घरात जर कोण खात असेल ना नॉनव्हेज, तर त्यांना तुम्ही दाखवा आणि बनवा असं.
नाही ते बोलले काय खातात तुम्ही असं.
हा, तर आता काय करूया आपण, कांदा आणि हे माकली आहे ना मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी आता मीठ पण ऍड करून घेते, म्हणजे कसं आहे ना थोडीशी ते शिजेल. आता हे मिक्स करते आणि आता मी काय करते, याच्यामध्ये टाकते आपला मसाला.
आगरी मसाला इथं स्पेशल वाला, त्याच्याने एक वेगळी चव येते.
येस, त्यानंतर हा एकदम भारी चव येते. वेगळी नाही बोलते, वेगळ्यापेक्षा पण वेगळी म्हणजे सगळ्यात भारी. ते तुम्ही व्हेज नॉनव्हेजमध्ये दोन्ही पण ठिकाणी मसाले यूज करू शकता. आता मी
आणि आज ना उरणला गेले की चार फॅन भेटले मला, चार.
येस, फॅन नाही, ती आपली फॅमिली आहे.
ते ते बोलले आम्ही बिग फॅन आहे ना, म्हणून मी फॅन बोललो.
तर आता हळद टाकते. येस, खरोखर मला एवढं भारी वाटलं ना, त्यांनी म्हणजे स्वतःहून आवाज दिला आणि मस्त वाटलं. असंच तुम्ही आवाज देता, कुठं जर तुम्हाला मी दिसली ना तर बिंदास आवाज द्या, मी बिंदास तुमच्यासमोर येऊन तुमच्याशी बोलेल.
फक्त बघून मेसेज नका करू, नंतर मग समजत नाही आम्हाला.
हा येस, आता मी काय करते, याच्यामध्ये वाटण पण टाकून घेते आत्ताच. म्हणजे असं वाटण असतं आमच्या घरामध्ये कांदा खोबऱ्याचं, थोडं टाकते, बस झालं. लागलं तर तसं मी ॲड पण करेन. आता मी काय करते, याच्यामध्ये मी आहे ना हे चिंचेचं पाणी आहे ना ते पण आत्ताच टाकणार आहे.
चिंचेचं पाणी पण टाकायचे आणि ही चिंच आहे ना ती पण टाकून द्यायची. मी ती पण टाकते, काही लोक नाही टाकत पण मी टाकते. आता काय करायचं तुम्हाला दाखवते.
मच्छीमध्ये चिंच टाकून वेगळी सवय आहे ना, कोकम.
चिंच हा जसं सीझन असतं तर आपण कैरी टाकली असेल ना, पण सीझन नाही ना आता, मग आपण चिंच टाकतो याच्यामध्ये किंवा कोकम टाकू शकतो, बरोबर आहे. तर आता हे सगळं मिक्स करायचे आणि मस्त मिक्स होतं हे सर्व, टेन्शन नाही घ्यायचं मिक्स कसं होईल काय होईल.
आणि काय तुम्हाला समजलं तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता रियांशीला.
येस. आणि ही आहे ना रबर सारखी असते बघा, ती शिजल्यानंतर पण कडकच असते, ती कधीच सॉफ्ट होत नाही. ठीक आहे, रबर सारखा तिचा फ्लेवर म्हणजे टेस्ट एक नंबर लागते, पण तिचा जो एक टेक्स्चर आहे ना तो रबर सारखा येतो पूर्ण.
रब्बर काय बोलते? रबर बोल कसं वाटतं त्यांना?
मग काय रबरच बोलतो आम्ही, हा तर रबर सारखंच वाटतं.
हं?
हे बघा, हे बघा कशी दिसते, अशी होते. ठीक आहे, तिचा शेप आहे ना, हा इतका नाही म्हणजे एक होऊन जाते वीस मिनिटामध्ये, पण होणारच वीस मिनिटात तुमची.
नाही, शिजायला टाइम लागत असेल ना?
तर आता मी काय करते, हे मिक्स केलं सगळं, आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि मग थोड्या वेळाने आपण तिला काढूया आणि तुम्हाला मी दाखवते की ती कशी झाली. झाकण ठेवून द्यायचं, स्लो गॅस करते. हा तर गाईज ना आता आपल्याकडे ना अजून थोडीशी माकली होती, ती आपण साईडला काढून ठेवली होती आणि तिला ना हळद मीठ लावून ठेवलंय. तर तुम्हाला मी दाखवते ही माकली आहे ना कशी क्रिस्पी फ्राय होते आणि ती माझ्या स्टाईलमध्ये. जर तुम्ही हॉटेलला खाल्ली असेल ती, पण ती माझ्या वेमध्ये तुम्ही बघा की मी कशी बनवते, एकदम क्रिस्पी.
म्हणजे तर दोन टाईपची दाखवणार आहे का तू आज?
येस, आता झाली सुकी, आता झाली क्रिस्पी फ्राय, एकदम क्रिस्पी, एकदम क्रिस्पी.
हां, क्रिस्पी स्टार्टरवाले.
येस, आता तुम्हाला दाखवते कशी होईल ती क्रिस्पी. ठीक आहे, सगळ्यात पहिले घेतले आपण ब्रेड क्रम्स, त्याच्यामध्ये मीठ, मसाला आणि हळद. तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, पण ब्रेड क्रम्सनी करून बघा, एक नंबर होते, एकदम हिट होते रेसिपी, एकदम भारी.
ओके,
तर आता आपण तेल बॉईल करायला ठेवलंय. तर आता काय करूया, हे मिक्स करते सगळं. ठीक आहे, हे सुकंच मिक्स करायचं, याच्यामध्ये पाणी वगैरे टाकत नाही.
तेल पण नाही टाकायचं ना मिक्स करताना?
कशामध्ये त्याच्यात तेल का टाकायचं,
नाही ना.
याच्यात तेल का टाकायचं पण. तर आता आपण काय करूया, एक एक आहे ना याचं माकलीचा पीस आहे ना, याला मस्त असं कोटिंग करायचं, जाम भारी कोट करायचं. हे बघा असं. ओके, आता मी सगळ्यांना लावून घेते.
सगळे करून घेत चला आता लवकर लवकर.
मी तांदळाचं पीठ मैदामध्ये पण हे चांगले कोटिंग होते मस्त, पण ब्रेड क्रम्समध्ये तुम्ही एकदा करून बघा, खूप खूप भारी होईल. हा काय सुगंध आला माकलीचा, एक नंबर. आणि गाईज तुम्हाला सांगते ना, ही परफेक्ट वीस मिनिटामध्ये झाले माकली आपली, मस्त झाले एकदम.
वा,
हवाचं त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही गरम पाणी पण ॲड करू शकता, पण जबरदस्त होते आणि मस्त झाले, शिजले पण.
खिम्यासारखी लागते काही.
खिम्यापेक्षा भारी लागते. ठीक आहे, खिम्यासारखं बोलू नको, खिम्यापेक्षा भारी असते माकली, कारण माकली पण ही मच्छीचा प्रकार आहे म्हणून ही भारीच लागते.
मग आता मला तर प्रत्येक टायमाला देत.
ठीक आहे, तर गाईज ना तुम्हाला सांगते मी ती आता टेस्ट करते मी माकली. चला हे बघा माकली घेतले मस्तपैकी, आणि ना मला हे दिसतं एवढं भारी ना, काय सांगू, याच्यामध्ये चिंचेचं पाणी आहे ना,
ओनली नॉनव्हेज लवरसाठी.
एकच नंबर. खाऊ का?
हा ना.
घ्या गाईज तुम्ही पण घ्या. हम्म, एक नंबर, जबरदस्त झाल्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.